श्रीक्षेत्र आदमापूर येथे बाळूमामांचा जन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला. हजारो भाविकांनी या जन्मोत्सव सोहळ्यात सहभाग दर्शवला. सकाळपासूनच भाविकांनी बाळूमामा मंदिरात हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. दुपारी चार वाजून तेवीस मिनिटांनी जन्मसोहळा संपन्न झाला. तर समाधी मंदिराच्या उजव्या बाजूला जन्मसोहळ्यासाठी विशेष मंडप उभारण्यात आला होता. फुलांनी सजवलेल्या या मंडपात हा जन्मसोहळा पार पडला. वारकरी व भाविक भक्त यांचा यांचा टाळ मृदुंगाच्या गजरात जल्लोषात जन्मकाळ होताच बाळूमामांचा जय जयकार करीत उपस्थित भाविकांनी फुलांचा वर्षाव केला. अनेक महिलांनी पाळणा गीतही गायले. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.